नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, येत्या दोनच दिवसामध्ये कदाचित उद्याच तुम्हाला शिक्षक भरतीच्या जाहिराती बघायला मिळू शकतात. मी कदाचित सांगत आहे, परंतु सगळेजण मग म्हणतील की मॅडम उद्या जर जाहिराती आल्या नाही तर तुम्ही पुन्हा मला विचारायला येसाल की मॅडम जाहिराती आलेल्या नाही. तर मित्रांनो, 1 ते 2 दिवसामध्ये ही प्रोसेस होणार आहे. ही प्रोसेस चालू आहे. ज्या क्षणी प्रशासनाचं काम पूर्ण होईल त्या क्षणी तुम्हाला जाहिराती बघायला मिळणार आहे, नोटिफिकेशन वगैरे सगळं बघायला मिळणार आहे. परंतु ज्या गोष्टीला आता खूप दिवस लागतील, 1 महिना लागेल, 15 दिवस लागेल, असं आपण जे खूप दिवसांपासून वाट बघत आहोत, तर त्या गोष्टी आता 2 दिवसात, 1 दिवसात तुमच्यापर्यंत येणार आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की किती पदांची जाहिरात येणार आहे, नेमकी किती पदं येऊ शकतात, कोणत्या कास्टला किती पदं येणार आहेत. आणि काही जण जे म्हणतायत की मेरिटबद्दल प्रिडिक्ट करतायत, मी मागे पण एक व्हिडिओ बनवला होता, कदाचित जर तुम्ही बघितलं नसेल एकदा जाऊन बघा, म्हणजे तुमच्या मनामधल्या ज्या निगेटिव्हिटी आहे ना त्या सगळ्या दूर होतील. मला खूप जणांचे मेसेज आले की मॅडम बाकी काही असो, तुमचा व्हिडिओ बघून खूप पॉझिटिव्ह वाटलं. एक व्हिडिओ केलेला आहे मी, I think काहीतरी आहे की 100 ते 120 दरम्यान मार्क आहे, तर त्यांना आम्ही लागू म्हणजे आमचं सिलेक्शन होईल की नाही होईल याबद्दल जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा, म्हणजे तुमच्या मनातले ना डाऊट्स क्लिअर होतील. काय होतं की सातत्याने इथले तिथले इथले तिथले मेसेज वाचल्यानंतर खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये डाऊट येतात. आता तुम्हाला एक गोष्ट खरंच पॉझिटिव्ह गोष्ट तुम्हाला आता माहीतच झाली असेल की सगळ्या जाहिराती येणार आहे. जाहिराती 70% येणार असला तरी सगळ्या येणार आहेत. म्हणजे आपण थोडंसं महानगरपालिका नगरपालिकेबद्दल कन्फ्यूज होतो की येणार की नाही, येणार की नाही, कारण त्याबद्दल कार्यवाही चालू नव्हती. तर तुम्ही या आधीचा व्हिडिओ बघितला असेल की जाहिराती सगळ्या येणार आहेत, ती पॉझिटिव्ह गोष्ट आहे. म्हणजे त्या ज्या जागा आहेत त्या आता इन्क्लूड होणार आहे. मग टोटल आकडा किती येतो याबद्दल जरी आपण संदिग्ध आहोत, 18,000, 20,000 की 25,000, पुन्हा जो 18, 20 किंवा 25, 30चा आकडा जो सांगितला जातो तो संस्थांचा धरून आहे का याबद्दल अजून सगळेच कन्फ्यूज आहेत. परंतु मित्रांनो, मी एक गोष्ट तुम्हाला इथे नक्कीच सांगेल की जिल्हा परिषदांच्या ज्या जाहिराती आहेत त्या जास्तीत जास्त येणार आहेत. जिल्हा परिषदांमध्ये ज्या भरपूर प्रमाणात पदं रिक्त आहेत, 70% जरी धरल्या तर जिल्हा परिषद म्हणजे मला टोटल सांगायच्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा, कारण प्रत्येकाचं जे टार्गेट सुरुवातीला हेच आहे की विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा या जास्तीत जास्त आल्या पाहिजे, जेणेकरून माझं सिलेक्शन विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये व्हावं ही प्रत्येकाची इच्छा असते. आणि त्यानंतर मग जर इथे नाही झालं तर विथ इंटरव्ह्यूमध्ये तरी व्हावं, त्यासाठी विथ इंटरव्ह्यूच्या जागा लागतात. त्याचमुळे मी म्हणत आहे की ज्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा आहे मित्रांनो त्याच 18 ते 20 हजारापर्यंत येऊ शकतात. आणि ज्या इंटरव्ह्यूच्या जागा आहेत ना मित्रांनो, विथ इंटरव्ह्यूच्या जागा त्या कमी प्रमाणात येणार आहेत. टोटल जर या समजा आपल्याला 18, 20 किंवा 15, 16 ज्या काही आहेत, मी फक्त उदाहरण देत आहे, मी आकडे सांगत नाही आहेत, परंतु हो यापेक्षा जास्तच येणार आहे. 14,000पेक्षा जास्त जागा येणार होत्या हे आपल्याला माहीतच होतं. 14,000 मॅक्झिमम होत्या, कारण ते कॅल्क्युलेशन ज्या प्रकारे आपण 70% केलं होतं त्यानुसार आणि त्यानंतर महानगरपालिका, नगरपालिका सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा जर भर पडला तर या जागा पुन्हा वाढत आहे. आणि त्या सोडून जर समजा मित्रांनो जिल्हा जर संस्थांच्या जागा येत असल्या तर नक्कीच आपल्या विद्यार्थ्यांसाठी खूप खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आपले काही जे अभियोग्यताधारक आहेत म्हणजे चॅनलवरचेच मी म्हणेल सबस्क्रायबर असतील किंवा ज्यांनी सबस्क्राईब न करताही मेसेज केला असेल, कारण काही जणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला 11वी 12वी संस्थेवरच जायचं आहे, म्हणजे कदाचित त्यांचं B.Ed वगैरे झालं असावं, म्हणजे असे पण आपल्यामध्ये अभियोग्यताधारक आहेत की ज्यांना संस्थेवर जायचं आहे, त्यासाठी देखील संस्थेच्या जागा येणं गरजेचं आहे. त्या तुलनेमध्ये थोड्याशा कमी येतात, तुम्हाला माहीत आहे. आता काही जण सांगत आहे की जसं की मेरिट जे आहे ते 115 प्लसच लागेल किंवा 110 प्लसच लागेल किंवा या विद्यार्थ्यांना संधी मिळेल किंवा 1 ते 5 या वर्गासाठी बरेचसे जण कन्फ्यूज आहेत. तर मित्रांनो मी एक गोष्ट इथे नक्कीच क्लिअर करेल की 1 ते 5 या वर्गासाठी मागच्या वेळी TET paper 2 वाले विद्यार्थी घेतले गेलेले होते. यावेळी फक्त TET paper 1 pass असणारे विद्यार्थीच 1 ते 5 साठी घेतले जातील. आणि त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं होतं की जो 1 ते 5चा कट ऑफ आहे तो थोडासा कमी येऊ शकतो. मागच्या तुलनेमध्ये मागच्या वेळी 1 ते 5चा कट ऑफ हा हाय गेला होता. याबद्दल बऱ्याच जणांचं च्या मनामध्ये संभ्रम आहे की मॅडम तुम्ही म्हणताय कमी जाईल पण हाय जाईल, किंवा तुम्ही म्हणताय हाय जाईल तर कमी जाईल, तर हा थोडासा कमी येऊ शकतो. हाय जाईल मी यासाठी म्हटले होते की यामध्ये इंग्लिश मीडियम पण आहे मित्रांनो, जास्तीत जास्त इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी 1 ते 5 मध्ये आहेत, त्यांच्यासाठी स्पेशल जागा आहेत तुम्हाला माहीत आहे. तर त्यामुळे इंग्रजी माध्यमाचा कट ऑफ बऱ्यापैकी 1 ते 5 इंग्रजी माध्यमाचा कट ऑफ बऱ्यापैकी खाली जाईल, 2 डिजिटमध्ये देखील येऊ शकतो. ही इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी पॉझिटिव्ह न्यूज असली तरी मराठी माध्यमामध्ये देखील बऱ्यापैकी कट ऑफ म्हणजे हे येऊ शकतं. आणि जागा सगळ्यात जास्त 1 ते 5च्याच आहे, सर्वात जास्त जागा या 1 ते 5च्याच आहेत. त्यानंतर 6 ते 8 मित्रांनो, 6 ते 8च्या जागा देखील सायन्स मॅथ्सचा जर तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्ही खरंच पॉझिटिव्ह राहा. बऱ्याचशा जागा आहेत, 2,500 ते 3,000 जागा सायन्स मॅथ्सच्या येणार आहेत. आणि यावेळी आता बरेचसे अभियोग्यताधारक हे जागरूक आहेत. सायन्स मॅथ्सच्या जागा मागच्या वर्षी कॅन्डिडेट अवेलेबल असून देखील विद्यार्थी अवेलेबल नाही आहे हे कारण सांगून रिक्त ठेवल्या होत्या, त्यामुळे आता यावेळी असं होणार नाही. त्यामुळे तुमचे हे देखील म्हणजे सायन्स मॅथ्सचं मेरिट देखील 2 डिजिटमध्ये जाऊ शकतं असं मला वाटतं, कारण मागचा अंदाज बघता यावेळी वर्षी देखील यावेळी जे देखील जेव्हा 2017ची जी सेकंड लिस्ट लागली ना मित्रांनो, त्यामध्ये देखील सायन्स मॅथ्सच्या ज्या जागा आहेत काही कास्टचं, सगळे म्हणत नाही मी, काही कास्टचं सायन्स मॅथ्सचं मेरिट 2 डिजिटमध्ये गेलेलं आहे, 86-87 वाले विद्यार्थी लागलेले आहेत. डीएडचं मेरिट, डीएड 1 ते 5चं मेरिट तेव्हा हाय गेलं होतं, परंतु यावेळी जसं की 1 ते 5 साठी फक्त पेपर 1 वाले आणि इंग्लिश आणि मराठी माध्यमावाले विद्यार्थी आहेत, त्यामुळे कदाचित यांचं मेरिट जे आहे 1 ते 5 वाल्यांचं जे मेरिट आहे ते कदाचित कमी येऊ शकतं आणि तशी गोष्ट होऊ शकते. जरी मेरिट म्हणजे त्या जागा जरी जास्त असल्या तर तिथे विद्यार्थी देखील तेवढेच जास्त आहेत आणि विद्यार्थ्यांना मार्क देखील आहे. आता राहिली दुसरी गोष्ट, मी तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर मित्रांनो इंग्रजी विषयाच्या ज्या जागा आहेत ना, इंग्रजी विषयाच्या त्या देखील बऱ्यापैकी जागा असणार आहे आणि ते मेरिट देखील बऱ्यापैकी खाली येऊ शकतं. आता कुठपर्यंत येईल, अगदी 2 डिजिटपर्यंत तर नक्कीच नाही जाणार, पण खाली येईल, ते कास्ट वाईज असेल प्रत्येकाचं. त्याचबरोबर समाजशास्त्राच्या, मला बरेच जण विचारतात की मॅडम समाजशास्त्राच्या जागा येणार आहेत का, जास्त येणार आहेत का कमी येणार? मित्रांनो 11 तर नाही सांगणार, परंतु हो 4 वर्षामध्ये जागा त्या रिक्त झालेल्या आहे, म्हणजे 4 वर्षापासून भरती तर नाहीच आहे, ज्या काही जागा होत्या त्या सुरुवातीलाच झाल्या होत्या आणि तुलनेमध्ये मॅथ सायन्स किंवा इंग्रजीच्या थोड्याशा कमी येतील, परंतु समाजशास्त्राला देखील जागा येणार आहे मित्रांनो. हिंदी विषयाला जागा असणार आहेत, हिंदी विषयाचे विद्यार्थी विचारत असतात. त्याचबरोबर मराठी विषय, म्हणजे जागा सगळ्यांना येणार आहे. या भरतीमध्ये एका पर्टिक्युलर कॅटेगरीवर अन्याय होईल असं केलं जाणार नाही, फक्त जागा कमी जास्त असू शकतात. त्यामुळे मेरिट 115च लागेल, 120च लागेल किंवा ओपनचं मेरिट 125च लागेल असं अजिबातच नाही सांगता येणार, कारण मित्रांनो प्रत्येकाचं क्वालिफिकेशन वेगवेगळं आहे. परीक्षा एक होती, परंतु प्रत्येक ठिकाणी म्हणजे 1 ते 5, 6 ते 8, 9 ते 9, 9वी 10वी आणि 11वी 12वी प्रत्येकाचं क्रायटेरिया आणि प्रत्येकाचं क्वालिफिकेशन वेगवेगळं आहे. 1 ते 5ला जर D.Ed आणि पेपर 1 लागत असेल तर 6 ते 8ला D.Ed किंवा B.Ed paper 2 लागतोय. आता पहिल्यासारखं नाही की पेपर 2 वाले पेपर 1ला घेतले, त्यामुळे मग फार गोंधळ झाला होता मागच्या वेळी. या चुकीच्या गोष्टी काही लोकांमुळे झाल्या होत्या, या आता होणार नाही आणि अशा चुकीच्या काही गोष्टी पुन्हा घडू नये या गोष्टीसाठी देखील आता आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्यानंतर वरच्या ज्या जागा आहेत मित्रांनो, तर त्यांच्यासाठी आता ज्या प्रकारे कार्यवाही सुरू आहे त्यावरून लक्षात येत आहे की संस्थेवाले देखील ॲक्टिव्ह आहेत, ज्यांच्या जागा रिक्त आहेत, तर वरचे जे विद्यार्थी आहेत, जे 9 ते 12चे विद्यार्थी आहेत ते तिकडे जाण्यासाठी उत्सुक आहेत. पहिल्यापासूनच ज्युनियर कॉलेजला काही विद्यार्थ्यांना आपल्या जायचं आहे. त्यातल्या त्या सायन्स मॅथच्या विद्यार्थ्यांना नक्कीच मी सांगेल की तुमचं <clears throat> बऱ्यापैकी मेरिट खाली येऊ शकतं. म्हणजे चांगले जर मार्क्स असतील तुम्हाला, म्हणजे 100+ असतील ना, तर तुम्हाला पॉझिटिव्ह राहायला हरकत नाहीये. का तर बघा फ्रेंड्स, जसं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जागा जशा येतील त्यावर डिपेंड राहणार आहे मेरिट, त्यामुळे आपण आत्ताच प्रिडिक्ट नाही करू शकत. जर तुम्ही TET किंवा CTET पहिला आणि दुसरा दोन्ही पेपर पास आहात आणि तुम्हाला 110 मार्क्स आहेत, परंतु एखादा विद्यार्थी आहे ज्याला 120 मार्क्स आहेत आणि त्याचा TET आणि CTET दोन्ही पेपर क्वालिफाईड नाही आहे आणि ज्याचं B.Ed नाही आहे, अगदी 1 ते 8साठीच इलिजिबल आहे, सॉरी B.Ed आहे पण 1 ते 8साठीच इलिजिबल आहे, पुढचं काही शिक्षण नाही आहे आणि TET आणि CTETचा पेपर नाही आहे, तर मित्रांनो 100% ते तुम्हालाच घेणार, 110 असून 120 वाल्याला घेणार नाही आहे. ही गोष्ट मी खूपदा सांगितलेली आहे, परंतु खूप जणांचे मेसेजेस येतात ना आणि त्यांचं ते एक हे पाहून मला वारंवार या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगाव्या लागतात, कारण तसे पुन्हा पुन्हा मेसेज येत आहेत.
त्यामुळे तुम्ही असा विचार नका करू की ही व्यक्ती सांगते आहे की या या कास्ट कॅटेगरीचं मेरिट या याला क्लोज होणार आहे तर मग काय, किंवा कुणीतरी आम्हाला सांगते की विजेला 0 जागा आहे मग आता काय. तर मित्रांनो जागा येणार आहेत. आपण या सगळ्या गोष्टींवर जागा आल्यानंतर तुम्ही पुन्हा तुमच्या लक्षात येईल की तुम्ही मॅडम तुम्ही सांगत होतात ते बरोबर होतं. त्यामुळे बिलकुल हे करू नका. माझ्या माहितीमध्ये थोडंसं SC कॅटेगरीचं जर पाहिलं तर मित्रांनो तुम्हाला 2,500 ते 3,000 पर्यंत जागा येऊ शकतात, कारण की आपण ज्या याच्यामध्ये बघितलं होतं जिल्हा परिषदांच्या बदल्यांमध्ये तुम्हाला आकडा दिसला असेल 2,000 समथिंगच्या वर SC कॅटेगरीला जागा होत्या. परंतु आपण आता ज्या महानगरपालिका नगरपालिकांच्या जागा ॲड होऊन त्याचबरोबर जर आपण समजा संस्थेच्या वगैरे जागा किंवा 8वी 9वी वरच्या जागा ॲड केल्या तर जवळजवळ 2,500 ते 3,000 जागा या येऊ शकतात. त्यापेक्षा थोड्या जास्त ST कॅटेगरीला जागा येणार आहे. ST कॅटेगरीचा विद्यार्थी TET CTET qualified असेल तर 1 ते 8ला तो लागूनच जाणार आहे, जर तुम्ही नुसतं क्वालिफाईड असाल तरी देखील ST कॅटेगरीमध्ये. आणि त्यानंतर मग समजा ज्या ज्या प्रकारे तुमचा क्रायटेरिया असेल त्या प्रकारे असेल, जागा जास्त असणार आहे, उमेदवार ते पूर्ण भेटणार नाही. आणि म्हणजे शासनाचा मानस तोच असतो की अशा ठिकाणी ते जागा अवेलेबल करून देतात जिथं विद्यार्थी नाहीये. जसं की माजी सैनिकांच्या जागा जास्त असतात, अनाथांच्या जागा देखील तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे, कारण विद्यार्थी कमी असतात किंवा सगळेच जण ते सर्टिफिकेट वगैरे त्यांच्याकडे अवेलेबल नसतं. अशा वेळी मग त्या जागा असतात त्या रिक्त होतात, तर त्या जागा त्या त्या म्हणजे जर उमेदवार मिळाले नाही तर इमिजिएट त्या त्या कॅटेगरीच्या ओपन किंवा सर्वसाधारणला त्या कन्वर्ट करून इमिजिएट भरती प्रक्रिया करायची असते. पण तुम्हाला आपला दुसरा राऊंड होत नाही हे तुम्हाला माहीत आहे, किंवा कॅटेगरी वाईज जागा कन्वर्ट देखील करत नाहीत, जसं की मागच्या माजी सैनिकांच्या जागा कन्वर्ट केल्या गेलेल्या नाहीये. तर त्यामुळे मी तुम्हाला हे सांगते की अशा ठिकाणी जागा जास्त असतात, SC ST झाल्या, त्यानंतर OBCला जागा मित्रांनो जास्तच येतील. परंतु कसं आहे, OBCचं मेरिट हाय लागण्याचं कारण उमेदवार देखील इथे खूप जास्त प्रमाणात आहे. 4-4.5 हजारापर्यंत जागा येऊ शकतात, परंतु उमेदवार देखील तसेच जास्त आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो, ओपनच्या 2,000 ते 2,500 जागा येऊ शकतात, 3,000 देखील जागा कदाचित येऊ शकतात. आता महानगरपालिकेच्या किती जागा आहेत त्यावर डिपेंड आहे. त्यानंतर ज्या EWSच्या जागा आहेत त्या सध्या तरी दाखवल्या गेलेल्या नाहीये. माझ्या मते 1000-1,500 जागा EWSला येऊ शकतात किंवा त्यापेक्षाही जास्त थोड्याफार प्रमाणामध्ये, पण खूप खूप जास्त होणार नाही. म्हणजे असं कॅटेगरी वाईज 6,000 आणि 7,000 जागा कुणालाच येणार नाही, कारण याच जागा सगळं म्हणजे टोटल कॅल्क्युलेशन होणार आहे. त्यानंतर व्हीजेच्या जागा आहे ना मित्रांनो, त्या जागा मी आकडा अजिबात सांगू शकत नाही, कारण सध्या 0 दाखवलाय, परंतु त्या कॅटेगरीला जागा अवेलेबल करून दिल्या जाणार आहे. आता आपल्याला जाहिरातीत कळतील, परंतु एवढं मी नक्कीच सांगेल की थोड्याशा कमी येऊ शकतात कदाचित, किंवा कदाचित जास्त येऊ शकतात, म्हणजे व्यवस्थितही येऊ शकतात. त्यानंतर SBC कॅटेगरीला देखील जागा अवेलेबल होणार आहे मित्रांनो. म्हणजे असा कुठला प्रवर्ग राहणार नाही की जिथे जागा नाही आहे. आणि जर तसं काही झालं तर तुम्ही तुमचा मुद्दा म्हणजे तुम्ही कोर्टापर्यंत देखील जाऊ शकतात. मला बरेचशा जणांचा मेसेज येतो, म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगत आहे. मेरिटबद्दल यासाठी आपण की जागानुसार मेरिटबद्दल थोडंसं प्रिडिक्ट करू शकतो. फक्त या एका गोष्टीमुळे आपण मेरिटबद्दल 100% प्रिडिक्ट यासाठी नाही करू शकत, कारण हे जे सगळे विद्यार्थी आहे, आपल्या सगळ्या अभियोग्यताधारक आहे, यांच्यामध्ये TET आणि CTET qualified विद्यार्थी किती आणि किती नाही आहे याबद्दल खरोखर अंदाज बांधता येत नाही. फक्त आपण असा विचार करतो की 100% जे आपले विद्यार्थी आहेत त्यामध्ये 60% कदाचित TET CTET असू शकतात आणि 40% नसू शकतात, जे वरच्या क्लासेससाठी एलिजिबल आहे. आणि त्यानुसार मी मागे पण तुम्हाला थोडंसं मेरिट सांगण्याचा जो काही प्रयत्न केला होता त्याचनुसार केला होता की अशा अशा प्रकारे येऊ शकतं, इथपर्यंत मेरिट येऊ शकतं किंवा 100 मार्कावाला या पद्धतीने लागू शकतो, तर त्यामुळे मी केलं होतं. आता बघा मित्रांनो, एखादा 100 मार्कावाला विद्यार्थी आहे, सगळ्या एलिजिबिलिटी क्रायटेरिया पूर्ण केलेला आहे आणि तो समथिंग कास्ट आहे, तो OBCचा असेल तर मी त्याची लागण्याची शक्यता थोडी कमीच सांगेल. पण त्याच जागी जर तो ST कॅटेगरीतला असेल तर त्याची लागण्याची शक्यता असू शकते. कदाचित तो जर SC कॅटेगरीचा असेल तर कदाचित त्याची लागण्याची शक्यता आहे, परंतु OBCवाला नाही आहे शक्यता, कारण OBCमध्ये जागा जेवढा आहे तेवढे विद्यार्थी देखील खूप जास्त आहेत आणि मार्क्स देखील तेवढ्याच प्रमाणामध्ये आहे. हा फरक आहे मित्रांनो. त्यामुळे काही कॅटेगरीचे काही सब्जेक्टचे विद्यार्थी लागू शकतात. कदाचित OBCचा 100 मार्कावाला सायन्स मॅथ्सचा लागेल, परंतु लँग्वेजवाला लागणार नाही, हा फरक आहे. त्यामुळे सगळेच पॉझिटिव्ह राहा आणि माझा नंबर लागेलच अशा विश्वासाने सध्या आता येणाऱ्या जाहिरातींना फेस करा. आणि जे काही खूप मुलं म्हणजे डिप्रेस आहेत, म्हणजे खरोखरच आहेत, अगदी व्हिडिओ करणारे देखील आहे, म्हणजे काही जण असतील की रोजच तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येत असतील, तर मित्रांनो त्यामध्ये तथ्य पण नाहीये, कारण की रोज तशा अपडेट नाही आहेत. ज्या प्रकारे अपडेट येतात, ज्या प्रकारे पॉझिटिव्ह अपडेट, म्हणजे अगदी कुणी साधं एखादा VC साठी हे केलं तरी देखील लोक व्हिडिओ बनवतात, असं असं झालं, असं असं झालं. आणि विद्यार्थी जे अभियोग्यता धारक आहेत ना, म्हणजे इतके मी तुम्हाला म्हणतील की त्यांचं मन इतकं हे आहे की जर आज तरी काहीतरी अपडेट आली का म्हणून एखाद्या युट्यूबरला कंटिन्यू फॉलो करत असेल किंवा एखाद्या जे समथिंग संस्थेचा हे असेल, संघटना वगैरे असेल, त्याला फॉलो करत असतील आणि मग अशा प्रकारे थोडंसं मिसगाईड होण्याचं काम होतं. काही काही गोष्टी कळतात, मग तो मुद्दा धरून विद्यार्थी विचारतात की हे असं असं आहे का, खरंच असं आहे का. ॲक्च्युली कशात काहीच नाही आहे, परंतु प्रत्येकजण प्रत्येकाच्या हिशोबाने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही मागचा माझा व्हिडिओ जाऊन बघा, मी तुमच्या खूप गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, खूप गोष्टी एकदा तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुमच्या बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. आणि जे काही आहे की तुम्हाला असं वाटत असेल की नाही बाबा मला आता एवढे मार्क्स आहेत, माझ्यापर्यंत मेरिटच येणार नाही, जागा कमी झाल्या, 10% कमी झाल्या, असं झालं, असं अजिबात होणार नाही मित्रांनो. खूप गोष्टी वेगळ्या घडू शकतात, त्यामुळे बी पॉझिटिव्ह. कुणी काही सांगते म्हणून असं काही करू नका. आणि विनाकारण मग नाही बाबा आमच्यावर अन्याय होतो किंवा आता एक मुद्दा सध्या फार गाजतो आहे, <clears throat> 2017च्या विद्यार्थी 2023च्या जागा मागताय. तर मित्रांनो यामध्ये काहीच तथ्य नाहीये, काहीच तथ्य नाहीये. तुम्ही जर खरोखरच शिक्षक होण्यासाठी म्हणजे प्रयत्न करत असाल तर तुम्हाला या गोष्टी कळतात मित्रांनो. 2017च्या वेळी जे मागासवर्गीयांच्या 50% जागा कपात झाल्या होत्या त्या 2017च्या वेळीच्या भरतीमधल्या आहेत, ते 2023च्या भरतीमधल्या जागा कशा मागणार मित्रांनो आणि त्यांना कशा दिल्या जाणार?
आता जे तुम्ही 70% आणि 10%चा जो मुद्दा मी तुम्हाला सांगते तो तुमच्याच या 23च्याच भरतीतला आहे, त्यामुळे तो त्या जागा फ्रीज करणार, मग यांना देणार. जर 17च्याच विद्यार्थ्यांना 4.5 म्हणजे ज्या काही जागा त्यांच्या आहेत समजा त्यातलं समथिंग जर ते म्हणता 50% जागा रिक्त केल्या, मग आता जर समजा 5-6 हजार जागांची भरती झाली तर जर यांच्या 50% म्हणजे यांना 3-3.5 हजार याच भरतीमधल्या दिल्या तर नवीन भरती होणार तरी काय? तसं तर होणारच नाही. तेवढे अधिकारी देखील तेवढे ऐकण्यासाठी हे आहे. विनाकारण कुणाचं काही ऐकून तुम्ही काय 2023 आणि 17मध्ये वाद करू नका. आता मला तुम्हाला एक गोष्ट पण इथे क्लिअर सांगायची, 2017चे सगळेच विद्यार्थी 23मध्ये आहेत, बऱ्यापैकी काहीच विद्यार्थी असे असू शकतात की ज्यांचं सिलेक्शन झालं असू शकतं. काही जणांचं असं म्हणणं आहे की 23वाले जे विद्यार्थी, जे 17वाले विद्यार्थी आहेत त्यांना 23मध्ये कमी मार्क्स आहेत. मित्रांनो, तुम्हाला मला एक गोष्ट इथं क्लिअर करायची, तुम्ही शिक्षक आहात, तुम्हाला डिफिकल्टी लेवल कळते. 2017ची डिफिकल्टी लेवल खूप कमी होती, त्यावेळी विद्यार्थ्यांना 150, 130, 120 मार्क आहे. आता तुम्हाला माहिती आहे 130 पेक्षा जास्त मार्कवाले विद्यार्थी जवळजवळ लागलेले आहे, 135 पेक्षा जास्त मार्कवाले विद्यार्थी लागलेले आहे. आता जे विद्यार्थी आहेत ते 120, 130च्या दरम्यान, 135च्या दरम्यान आहे, बाकीचे 150 पर्यंतचे विद्यार्थी जॉईन झालेले आहे. आता या भरतीमध्ये ही नवीन परीक्षा होती, या भरतीमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना मार्क जे आहेत ते मीडियम आहेत, कारण पेपरची डिफिकल्टी लेवल तुम्ही बघितलं असेल कॅल्क्युलेशन 150 पेक्षा जास्त त्या परीक्षेमध्ये आणि या परीक्षेमध्ये फरक आहे. मग परीक्षेमध्ये फरक आहे, त्यामुळे आता त्यावेळी जर 130 मार्क घेणारा विद्यार्थी यावेळी 125, 122, 120 वर आहे. मग काही जणांचं असं म्हणणं आहे की तेव्हा मार्क्स एवढे घेतले, आता कमी घेतले म्हणून तुम्ही असं करताय, असं नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी डिफिकल्टी लेवलवर आहे. या फक्त 2023च्या परीक्षेमध्ये उतरणाऱ्या विद्यार्थ्यांना उलट बऱ्यापैकी कमी मार्क्स आहेत, म्हणजे ॲव्हरेजमध्ये मार्क्स आहेत, किंवा ज्यांना जास्त मार्क्स असतील ते मागच्या भरतीमध्ये नसतील, ज्यांना जास्त मार्क्स असतील तर त्यांचं होणारच आहे सिलेक्शन. पण हे त्या भरतीतून जागा मागतात आणि तुमच्या तुमच्यामध्ये वाद करू नका असं जाणीवपूर्वक काही लोक घडवून आणता आहेत, जेणेकरून मग त्यांचे मुद्दे साध्य होतात, त्यांच्या गोष्टी साध्य होतात. विनाकारण कुणाला पैसे देऊ नका, विनाकारण न्यायालयात याचिका टाकू नका. आणि जर तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही स्वतः यासाठी पुढाकार घ्या. कुणी म्हणतोय, कुणी वाली, कुणी येईल आणि तुमच्यासाठी काही करेल तर असं कुणीच नसतं मित्रांनो. स्वतःच्या स्वार्थाशिवाय इथे कधी कुणासाठी कुणी काहीच करत नाहीये. आम्ही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतो, याचा अर्थ की मग आम्हाला काही मिळतं का? तर मित्रांनो, एक हा प्लॅटफॉर्म आहे, आम्ही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतो, तुम्हाला पटली तर तुम्ही घ्या, पण तुम्हाला यासाठी 1 रुपया पे करावा लागत नाही. तुमचे जे काही आहे स्वतःच्या मोबाईलमधून तुम्ही पाहत असतात, तुम्हाला नाही पटलं तुम्ही पाहू नका, परंतु विनाकारण कुणाला पैसे देणं, कुणाला या गोष्टी तुम्ही करू नका, हे मी तुम्हाला सांगेल. 17चे जे विद्यार्थी आहे हे सगळं करून बसलेले आहे, तुम्हाला हे थोड्या दिवसांनी कळेल मित्रांनो, जेव्हा पहिली यादी लागेल आणि जेव्हा असं होऊ नये, पण जर एखाद्या विद्यार्थ्याला चांगले मार्क्स होऊन त्याचं सिलेक्शन होणार नाही, तेव्हा तुम्हाला खरंच खूप पश्चाताप होईल की आपण विनाकारण चुकीच्या व्यक्तींचं ऐकून काही गोष्टी करत होतो. यामुळे काय होतं की फाटे फुटतात आणि शासनाला करायचं त्याच गोष्टी केल्या जातात. मी फक्त एक ओव्हरऑल व्ह्यू तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तुम्हाला I hope तुम्हाला गोष्टी कळाल्या असतील आणि मला जे मुद्दे सांगायचे होते मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.
म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक देखील दिलेली आहे, जॉईन करा. Thank you.